बळीराजा स्पेशलच्या बडीशेप लागवड या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये बडीशेप लागवड प्रामुख्याने होते. महाराष्ट्रात पहिल्यांदाच प्रायोगिक तत्वावर अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव या गावामधील प्रगतिशील शेतकरी श्री गणेश दादाराव काळे आणि श्री अजिनाथ दशरथ काळे यांनी 10 गुंठे क्षेत्रावर मंगलम शरयू सीडच्या वोलिना या बडीशेप व्हरायटीची लागवड केली होती. 10 गुंठे बडीशेप पिकाच्या लागवडीमधून 3 ते 4 महिन्यामध्ये 50 ते 60 हजार रुपये उत्पन्न त्यांना मिळणार आहे. तर मग मित्रांनो, कमी पाण्यात कमी खर्चात भरघोस नफा मिळवून देणाऱ्या बडीशेप पिकाची शेती कशी करावी, बियाणे लागवड, उत्पादन, विक्री यांची माहिती आपण घेऊ प्रगतशील शेतकरी मित्रांकडून. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
काळे पाटील नमस्कार.
नमस्कार सर.
काळे पाटील, महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच तुम्ही बडीशेपची शेती करताय आणि ते सुद्धा प्रायोगिक तत्वावर 10 गुंठ्याची तुम्ही शेती केली, तर या शेतीसाठी आलेला खर्च आणि याच्यातून मिळणारं उत्पन्न तुम्हाला किती आहे?
या 10 गुंठे बडीशेप शेतीसाठी आम्हाला मशागत, ट्रॅक्टर, मजुरी, औषधी आणि खत यासाठी आम्हाला जवळपास 5 ते 6 हजाराच्या दरम्यान खर्च आलेला आहे.
त्यामध्ये 10 गुंठ्यामध्ये निव्वळ उत्पन्न 2 क्विंटल, 1.5 ते 2 क्विंटल होण्याची अपेक्षा आहे आणि याचा सरासरी रेट पाहिला तर 250 ते 300 रुपये प्रति किलोनी. जवळच गावातील हॉटेल्स आणि काही किराणा दुकान तसेच मॉल्समध्ये याची मागणी आलेली आहे आणि याचं निव्वळ उत्पन्न एक 50 ते 60 हजार रुपये 1.5 ते 2 क्विंटलचे अपेक्षित आहे, म्हणजे 100% तेवढं व्हायला पाहिजे.
बडीशेपची लागवड समजा आमच्या इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना करायची असेल तर त्यासाठी जमीन कशी असावी, ती लागवड आपण कोणत्या महिन्यात केली होती, लागवड करत असताना ती कशा पद्धतीने केली आणि हे लागवड करत असताना 10 गुंठ्यासाठी तुम्हाला एकूण बियाणं किती लागलं?
बडीशेपच्या लागवडीसाठी जमीन ही सुपीक पाहिजे आणि पाण्याचा निचरा होणारी पाहिजे. लागवडीसाठी आपण जमिनीची मशागत करून सरी केली आणि लागवडीच्या वेळेस खतामध्ये 15-15 आणि सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर केला.
तरी
याची लागवड टोकन पद्धतीने करावी लागते. आम्ही तर पाट पाण्यावर पाणी दिलं आहे.
मध्ये 10 गुंठ्यामध्ये ना 250 ग्रॅम आम्हाला 200 ते 250 ग्रॅम बियाणं लागलेलं आहे.
200 ग्राम बी लाग.
ही बियाण्याची व्हरायटी कोणती होती?
या बियाण्याची व्हरायटी सर मंगलम सीड्स आणि आपल्या संभाजीनगरचं शरयू सीड्सचं वोलिना हायब्रिड ही जात होती.
बडीशेपची शेती करताय तुम्ही, म्हणजे चालू वर्षी प्रायोगिक तत्वावर केली आणि पाटपाण्यावर केली, परंतु तुम्हाला असं वाटतंय का याच्यापेक्षा वेगळी पद्धत जर अवलंबली असती तर याच्यापेक्षा अजून उत्पादन मिळालं असतं आणि यासाठी लागवडीचा हंगाम कोणता निवडायला पाहिजे?
नक्कीच, जर आधुनिक पद्धत जसे की ठिबक सिंचन वगैरे जर आपण वापरलं असतं आणि बेड पद्धती वापरली असती तर उत्पन्नात वाढ झाली असती. आणि खरं म्हणजे यावेळेस प्रायोगिक तत्वावर असल्या कारणाने आमची ही लागवड उशिरा झाली आहे, जी की डिसेंबर 15ला झाली. पण शक्यतो बडीशेपची शेती ही ऑक्टोबर 1 ते ऑक्टोबर 15 या दरम्यान झाली पाहिजे. त्यामुळं उत्पन्नात नक्कीच फरक दिसून येईल आणखी.
आणि यामध्ये काय आहे की 4 फुटी बेड जर काढले आणि त्याच्यामध्ये झिगझॅग पद्धतीने जर लागवड केली आणि तर त्याच्यामध्ये अजून उत्पन्नाची वाढ होऊ शकते 100%.
काळे पाटील, हे लागवडीनंतर किती दिवसात पीक हार्वेस्टिंगसाठी येतं आणि आता हे हार्वेस्टिंग करत असताना तुम्हाला कशा पद्धतीने हार्वेस्टिंग करावी लागते?
हे पीक सर जवळ 120 दिवसानंतर हार्वेस्टिंगला येतं. आता यामध्ये हे मूळचं पीक आहे, राजस्थान, गुजरात आणि मध्य प्रदेशमध्ये या पिकाचं उत्पादन जास्त प्रमाणात होतं. आता यावेळेस आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये हे प्रायोगिक तत्वावर पहिल्यांदाच बडीशेपचा पीक आपण केल्यामुळं आपल्याला हार्वेस्टिंगला थोड्याफार अडचणी येत आहेत. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे जो हिरवा माल असतो त्याला बाजारात चांगला भाव आहे. हिरवा माल आहे जो काढण्यासारखा आहे, हार्वेस्टिंग सारखा आहे, तो आम्ही हाताने कैचीने कट करून सावलीत वाळवतोय आणि घरच्या घरीच आम्ही चोळून त्याला तयार करतोय.
हाताने तोडून.
काळे पाटलांनी बडीशेपची शेती महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिल्यांदा यशस्वी केली. ही यशस्वी शेती करत असताना त्यांच्या या यशामध्ये श्रीगोंदा पंचायत समिती कृषी विभागाचा सुद्धा फार मोठा वाटा आहे. पंचायत समिती कृषी विभागाचे श्री राम जगताप सर कृषी अधिकारी आपल्या समवेत उपस्थित आहेत. तर त्यांच्याकडनं आपल्या महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांनी सुद्धा या बडीशेप पिकामधून चांगले उत्पादन मिळवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण मार्गदर्शन घेत आहोत. जगताप सर नमस्कार.
नमस्कार. पण आढळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काळे पाटलांच्या शेतामध्ये आपण उभे आहेत. आपण आजूबाजूला जर पाहिलं तर हा एकदम चांगल्या प्रकारचा बडीशेपचा प्लॉट त्यांनी या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्यातून चांगलं उत्पन्न त्यांनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये त्यांना मिळालेलं आहे. तालुक्यामध्ये हा प्रथमच उपक्रम राबवण्यात आला आहे. आणि बडीशेप हे पीक पाहिलं तसं जर या पीक दुर्लक्षित पीक आहे. आपल्याकडे फळबागा वगैरे आणि जे पारंपरिक पिकं आहेत अशी पिकं घेतली जातात. कृषी विभाग सातत्याने प्रयत्न करत असतो की लोकांमध्ये वेगवेगळ्या पिकाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांनी वेगवेगळे प्रयोग करावे. त्याच माध्यमातून हा बडीशेपचा एक प्रयोग आमच्या समोर आल्यानंतर आम्ही काही शेतकऱ्यांसमोर मांडला. त्यापैकी ह्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये रुची दाखवली आणि 10 गुंठ्यावरती प्रायोगिक तत्वावर ही बडीशेप लागवड त्यांनी या ठिकाणी केली. आणि त्यांच्याबरोबर पाहणी करत असताना हे पीक आमच्यासाठी नवीनच होतं, परंतु ह्याचा अभ्यास केल्यानंतर त्यांच्या अनुभवाच्या माध्यमातून ह्या वर्षी आम्हाला असं जाणवलं की हे पीक आपल्याकडे येऊ शकतं आणि चांगल्या प्रकारे येऊ शकतं. आणि त्याचमुळं कृषी विभागाने पुढच्या येणाऱ्या काळामध्ये अनेक शेतकरी एकत्रित करून गट तयार करून ही बडीशेपचं पीक जे आहे हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कसं लावता येईल त्यासाठी एक मार्गदर्शन म्हणून आम्ही त्याचं पॅकेज ऑफ प्रॅक्टिस जे असतं, म्हणजे लागवडीपासून ते काढणीपर्यंत जे काही त्याच्यामध्ये काळजी घ्यायची, जे काही वेळेवर कोणती कामं करायची याच्या संदर्भात विद्यापीठाचे शास्त्रज्ञ आणि आमच्या माध्यमातून आम्ही त्यांना एक तयार करून देणार आहेत. आणि त्या माध्यमातून मग यांच्यामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होऊन अधिक उत्पन्न यायला याच्यामध्ये एक संधी आहे.
काळे पाटील, तुम्ही बडीशेपची शेती आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा तर यशस्वी केली आणि ही यशस्वी शेती करत असताना तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लागतं?
आम्हाला बडीशेपची शेती करताना तालुका कृषी अधिकारी सुपेकर साहेब, पंचायत समिती श्रीगोंदा कृषी अधिकारी जगताप सर, ओम साई ॲग्रोचे राहुल पोळ साहेब, परत शरयू सीड्सचे आनंद बाबर साहेब यांचा आम्हाला यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही हा प्लॉट करू शकलो.
काळे पाटील आणि जगताप सर, बडीशेपची शेती ही तशी बाहेरच्या राज्यातील, परंतु आपल्या इथं तर यशस्वी झाली आणि आमच्या इतर बळीराजा स्पेशलच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा ही शेती का करावी याविषयी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन.
ही शेती मी एक शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की ही शेती राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणात होते. आपल्या इकडं काय शेतकरी जे पारंपरिक पीक सातत्यानं घेत आलेत आणि सगळे शेतकरी ते एकच पीक घेतल्यामुळं मार्केटला त्या पिकाची खूप गर्दी होते आणि त्या कारणाने बाजारभाव पडतो. तर माझं शेतकऱ्यांना एक विनंती आहे किंवा तुम्ही पण या दुर्लक्षित पिकाकडे वळलं पाहिजे आणि मार्केटमध्ये याचा सध्या जास्त आवक नाहीये आणि भाव चांगला असल्या कारणानं तुम्ही या पिकाकडे वळले तर नक्कीच आर्थिकदृष्ट्या हे फायदेशीर ठरू शकतं.
प्रत्येक घराघरामध्ये बडीशेप ही खाण्याची वस्तू आहे, प्रत्येक घरामध्ये ती पोहोचलेली आहे. त्यामुळे याचं मार्केटिंग करण्यासाठी फार दूर जाण्याची किंवा फार विशेष प्रयत्न लागणार आहेत असं नाहीये, परंतु तरी देखील मोठ्या प्रमाणात उत्पन्न झाल्यानंतरही याचं मार्केटिंग आपल्याला पुणे शहरामध्ये असेल किंवा मोठमोठाले होलसेल किराणा दुकानदार असतील यांच्यापर्यंत आपण जर पोहोचलो तर त्यांच्या माध्यमातूनही आपल्याला ह्या विक्रीसाठी अडचण येणार नाही. आता यांच्याशी चर्चा केल्यानंतर यांचं जे काही उत्पन्न होतंय हे तालुक्याच्या परिसरामध्येच यांची विक्री चालू आहे आणि याची गुणवत्ता चांगली आहे, याची चव चांगली असल्यामुळं इतर मार्केटमध्ये मिळणाऱ्या जे काही बडीशेप आहेत त्याच्यापेक्षा याची चव चांगली असल्यामुळं यांना घरी मागणी आहे त्याची. अशाच पद्धतीने शेतकऱ्यांनी जर प्रत्येकाकडे ज्याला 4 एकर 5 एकर क्षेत्र असेल अशा शेतकऱ्यांनी जर असं 10-10 गुंठ्याचा प्रयोग म्हणून जरी केलं तरी त्यांना एक शाश्वत उत्पन्न या पिकाच्या माध्यमातून मिळू शकतं. त्यामुळे माझे सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की हा प्लॉट आपल्याकडे जे काही टेम्परेचर आहे साधारण या 25 टेम्परेचर पासून ते 30-32 टेम्परेचर पर्यंत हे पीक या ठिकाणी आलेलं या ठिकाणी दिसतंय. मग अशा टेम्परेचरमध्ये हे पीक येऊ शकतं. आपण प्रत्येकाने अशा पद्धतीने जर आपल्या शेतामध्ये 10 गुंठ्यावर प्रयोग म्हणून जरी केला तरी आपल्याला चांगलं उत्पन्न याच्यातून मिळू शकतं आणि भविष्य काळामध्ये जर त्याच्यामध्ये जर तुमची मास्टरी झाली तर तुम्ही फार मोठ्या प्रमाणामध्ये हे पीक घेऊन व्यापारी सुद्धा या ठिकाणी घ्यायला येऊ शकतात आणि श्रीगोंदा हे एक बडीशेप विक्रीचं एक मोठं बाजारपेठ सुद्धा या ठिकाणी निर्माण होऊ शकते, अशी आम्हाला यामध्ये अपेक्षा आहे. त्या पद्धतीने आमचे प्रयत्न आहेत.
सर, यात कसं आहे की ऊस ही शेती मी स्वतः करतो. ऊसामध्ये 12 ते 15 महिने पाणी घालावं लागते. त्याच्यामध्ये 60 टनाच्या वरती आमच्याकडे काही उत्पन्न निघत नाहीये. तर हे 3.5 ते 4 महिन्यामध्ये कमी पाण्यामध्ये मधील पीक आहे आणि एकरी जर विचार केला तर त्याला 2 ते 2.5 लाखापर्यंत उत्पन्न सहजासहजी निघू शकते. आणि निव्वळ खर्च जर पाहिला तर मला माझ्या माहितीप्रमाणे 25 ते जास्तीत जास्त 30 हजारापर्यंत हे उत्पन्न खर्च त्याचा येऊन निव्वळ नफा आपल्याला 1.75 लाखापर्यंत मिळू शकतो.
काळे पाटील आणि जगताप सर, खूप खूप धन्यवाद. त्या शेतकरी मित्रांना धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
मार्गदर्शन आपल्याकडून मिळत राहू.
धन्यवाद सर.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.